DB science college प्राचार्य गोंदिया दीपपूजक म्हणून लाभलेले आहेत श्री संजूभाऊ कटरे, सेवानिवृत्त इंजिनियर, महाराष्ट्र शासन. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आजी माजी ग्रामपंचायतचे सर्व सदस्यगण यांना विनंती आहे की त्यांनी उद्घाटन नुकतंच झालेले आहे, तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की मंचावर जाऊन आपले स्थान ग्रहण करावे. आजच्या ह्या drama मंडळाच्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आपले स्थान ग्रहण करावे. पूजनाचा कार्यक्रम नुकताच पार पडलेला आहे, तरी आपल्या ह्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करतो. सर्वप्रथम मंचावरील सर्व मान्यवरांचं Shri hanumaan prasadhik drama mandal chhota mohalla dawdiparच्या वतीनं शब्दसुमनाने स्वागत करीत आहे. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. त्याचप्रमाणे Shri hanumaan prasadhik drama मंडळाच्या मॅनेजरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन आपले स्थान ग्रहण करावे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय श्री माननीय ओमप्रकाश भाऊ कटरे, पंचायत समिती गोरेगाव सदस्य यांचं स्वागत आजच्या ह्या प्रयोजन ज्यांच्या घरी होत आहे त्याचे त्यांचे ह्या प्रयोजन स्थळाचे घरमालक माननीय फणींद्रजी कटरे यांनी करावे असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक महोदय माननीय गुड्डू भाऊ उर्फ रविकांत बोपचे, अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गोंदिया यांचे स्वागत Shri hanumaan prasadhik drama मंडळाचे मॅनेजर श्री लिखीरामजी कटरे हे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
त्याचप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमाचे रंगपूजक श्री माननीय संजूभाऊ कटरे, सेवानिवृत्त इंजिनियर, महाराष्ट्र शासन यांचं स्वागत गुणयाजी चौधरी करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलक श्री माननीय दिलीपजी चौधरी सर, प्राचार्य, DB science college Gondia यांचे स्वागत राधेश्यामजी चौधरी करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय साहेबलालजी कटरे, सदस्य पंचायत समिती गोरेगाव यांचे स्वागत रमेशजी बिसेन हे करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे राहंगडालेजी, ग्रामपंचायत सदस्य मोहगाव यांचे स्वागत पप्पू चौधरी करेल अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सुभाषजी पटले मोहगाव यांचे स्वागत प्रीतीलालजी बिसेन करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे श्री माननीय शिवचरणजी कटरे यांचे स्वागत संजय बोपचे करेल असे मी त्यांना विनंती करतो. संजय बोपचे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कुंवरलालजी कटरे, सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत प्रीतमजी येडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय देवचंदजी बिसेन यांचे स्वागत मेघनाथजी येडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री माननीय पुणेश्वरजी राऊत यांचे स्वागत शालिग्रामजी चौधरी करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय मालिकरामजी कटरे यांचे स्वागत नेतलालजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री माननीय बारीकरामजी कटरे, सदस्य माजी ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत उदयलालजी गुनीलालजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री अशोकजी कोलटकर, माजी सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत रवींद्रजी रहांगडाले करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्री RY Katre sir यांचे स्वागत पालिकरामजी कटरे करेल अशी मी त्यांना विनंती करतो. पालिकरामजी कटरे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय होमराजजी कटरे, हनुमान प्रासादिक drama मंडळाचे माजी मॅनेजर यांचे स्वागत जगन्नाथजी भोपचे करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीमती दीपमालाबाई नांदगाये, पोलीस पाटील दवडीपार यांचे स्वागत शिलाबाई रहांगडाले करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले श्रीमती सुनीताबाई नरेशजी कटरे, सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत गुलाबजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.
हा प्रकाशजी नांदगाय यांनी मंचावर येऊन आपले स्थान ग्रहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच राधेश्यामजी सोनवाने यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. सुषमाबाई प्रकाश डोंगरे, सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत घनश्यामजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री माननीय प्रकाशजी नांदगाय यांचे स्वागत यादवरावजी चौधरी हे करतील असे मी त्यांना विनंती. यानंतर सुनीताबाई रोशन बिसेन यांचे स्वागत नरेशजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर दीपकलाबाई खुमेंद्रजी पटले यांचे स्वागत वामनजी तुरकर करतील असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर श्रीमती सुमित्राबाई राऊत, माजी सरपंच ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत गुड्डूजी टेंबरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री माननीय राधेश्यामजी सोनवाने यांचे स्वागत चंद्रप्रकाश तुरकर करतील असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर श्रीमती पुष्पाबाई तुरकर, माजी सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत अनिलजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री माननीय मारुतीजी बिसेन यांचे स्वागत प्रीतमजी येडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. श्री माननीय रमेशजी कटरे, माजी सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत घनश्यामजी रहांगडाले करतील असे मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय मालिकरामजी मेश्राम यांचे स्वागत श्री राधेश्यामजी चौधरी करतील असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री माननीय कुंवरलालजी पटले यांचे स्वागत रवींद्र भाऊ रहांगडाले करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत दवडीपार येथील उपसरपंच श्री साहेबलालजी बिसेन यांनी आपले स्थान ग्रहण करावे. त्याचप्रमाणे ओमेंद्राजी चौधरी सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांनी सुद्धा आपले स्थान ग्रहण करावे. हा, आजच्या श्री माननीय साहेबलालजी बिसेन उपसरपंच दवडीपार यांचे स्वागत पांडुरंगजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे ओमेंद्रजी चौधरी सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत शैलेशजी चौधरी करेल असे मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्रीमती निर्मलाताई नरेशजी कटरे सदस्य ग्रामपंचायत दवडीपार यांचे स्वागत हा देवचंद येडे करतील असे मी त्यांना विनंती करतो. का सॉरी सुनीताबाई कटरे. त्यानंतर आजच्या drama मंडळाचे पेटी मास्तर श्री बोपचेजी यांचे स्वागत गुड्डू कटरे करेल अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे बेंजो मास्टर श्री सुरेश भाऊ पारधीजी यांचे स्वागत श्री माननीय चंद्रभूषणजी चौधरी करतील असे मी त्यांना विनंती करतो.
म्युझिक पार्टीचे तबलजी श्री माननीय नेतलालजी कटरे यांचे स्वागत धनंजयजी कटरे करतील असे मी त्यांना विनंती करतो.